नमस्कार. ज्या महिलांचे पैसे cancel झाले होते, अर्थात ट्रान्झॅक्शन cancel झालं होतं, त्याच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. तुम्ही जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्ये किंवा सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला असेल, तुम्हाला सात हजार पाचशे पाठवले होते, चार हजार पाचशे रुपये पाठवले होते किंवा तीन हजार रुपये पाठवले होते. या प्रकारचे तुमचं Aadhaar seeding does not mapping किंवा मॅपिंग आधार सीडिंग तुमचं त्या ठे त्यावेळेस नव्हतं. सरकारने तुम्हाला पैसे पाठवले होते, त्याची डेटसुद्धा दिली होती आणि तुम्ही तुमच्या स्टेटससुद्धा पाहू शकता. इथं cancel जे झालेले पैसे होतं, जे ट्रान्झॅक्शन cancel झालं होतं, ते पैसे तुमचे येण्यास सुरुवात झालेली आहे. इथं पाहू शकता या या दिवशी म्हणजे बघा, एक सुरुवातीचा पंचवीस नऊ दोन हजार चोवीसला पैसे आले, सात दहा दोन हजार चोवीसला पैसे आले, सात हजार चार हजार पाचशे रुपये cancel दाखवतोय, सात हजार पाचशे cancel दाखवतोय. हे पैसे येण्यासाठी आज सुरुवात झालेली आहे. ज्या ज्या महिलांचे पैसे cancel असं स्टेटस दाखवत असेल त्या महिलेने स्वतःचं स्टेटस चेक करा आणि तिथं जर ट्रान्झॅक्शन स्टेटस cancel आला असेल तर हे पैसे यायला अथवा सुरुवात झालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आहे. ज्या महिलांना ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला त्यांना सुद्धा तीन हजार मिळाले आहेत ऑलरेडी या दोन तीन दिवसामध्ये. आता ज्यांचे ट्रान्झॅक्शन cancel झालं होतं, मग तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह नसेल झालेलं किंवा बँकेला सुद्धा सूचना दिल्या होत्या, अनेक महिला आहेत ज्या महिलांचं आधार सीडिंग अजून ॲक्टिव्ह झालं नव्हतं, त्या महिलांना पैसे आता आलेले आहेत. तुम्ही चेक करायचे तुमचं, तुम्ही लाडक्या बहीण योजनेचा जर फॉर्म भरला असेल ऑनलाईन, ऑनलाईन वेबसाईटला जायचं आहे, तुमचं लॉग इन करायचं आहे, तिथं केलेल्या अर्जावर जायचं, केलेल्या अर्जावर केल्यानंतर तिथं क्लिक करायचं आणि तुमचं ट्रान्झॅक्शन स्टेटस चेक करायचं आहे, पैसे cancel आहे का आणि आत्ता पैसे आलेत का. कारण अनेक महिला आहेत, लाखो महिलांना पैसे जमा होणार आहे. फक्त तिथं तुमचं ट्रान्झॅक्शन cancel ज्या ज्या महिलांचं झालं होतं, मग त्यांनी काहीतरी कारणामुळे तुम्हाला ऑगस्टला पैसे पाठवले होते, सप्टेंबरमध्ये सुद्धा पाठवलेत आणि ऑक्टोबरमध्ये, पण तुमचं त्या ठिकाणी आधार सीडिंग नव्हतं किंवा तुमचं तांत्रिक काहीतरी कारण होतं, त्यामुळे तुम्हाला पैसे नव्हते मिळाले. जे पैसे आत्ता तुमच्या खात्यात जमा होत आहे, त्यामुळे ज्या ज्या महिलांचं चेक करा, स्वतःचं स्टेटस कसं चेक करायचं आहे, तर तुम्ही जो मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे त्याची वेबसाईट मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली, त्याला क्लिक करायचं आहे, निळ्या रंगाची लिंक आहे, त्याला क्लिक केल्यावर तुमची लॉग इन करायची. लॉग इन केल्यानंतर केलेल्या अर्जावर जायचं आहे, केलेल्या अर्जावर गेल्यानंतर तिथं तुम्हाला चेक करायचं आहे, तिथं तुमचं नाव येईल, संपूर्ण डिटेल, कुठल्या बँकेमध्ये पैसे आलेत किंवा जर ट्रान्झॅक्शन cancel झालं असेल तर मग तुमचं ट्रान्झॅक्शन कॅन्सलचं कारण काय दिलं आहे, तर तुमचं आधार सीडिंग तिथं not active दाखवलं होतं, त्यामुळे आता ते पैसे ट्रान्झॅक्शन कॅन्सलचं तुम्हाला मिळालेत, ते एकदा चेक करायचं आहे. अशा प्रकारे एक एस एम एस जर आला असेल तर समजायचं तुमचा फॉर्मसुद्धा रिचेकिंगसाठी घेतलेला आहे. आणि हे काल परवा एक दोन तीन दिवसात तीन हजार आलेले आहेत. आता एकवीसशे रुपये सध्या महिलांना मिळणार नाहीत. हे पैसे आता तुम्हाला जे मिळत आहेत हे फक्त आणि फक्त त्या ठिकाणी तुम्हाला पंधराशे रुपयाप्रमाणे तुमच्या खात्यात जमा होत आहे. ही का अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, लाडक्या बहिणीपर्यंत नक्की पोहोचवा. अनेक महिला आहेत ज्यांचं आधार सीडिंग नव्हतं, नंतर काही कारणामुळे झालंय आणि त्या महिलांना आता त्या ठिकाणी पैसे येत आहेत. आणि तुमच्या आधार जे फॉर्म आहेत त्याचं सुद्धा रिचेकिंग चालू आहे, ते बंद नाही. टेक्निकल विभागाला पूर्ण सूचना दिल्या. टेक्निकल विभाग मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेमध्ये त्यांचं काम करतं आहे. ज्या निकाशामध्ये महिला बसत नाही त्यांचे फॉर्म तुम्ही पाहिले असेल, पिंपरी चिंचवडला एक बेचाळीस हजार जे फॉर्म आहे ते अपात्र केलेले आहेत. नवीन रजिस्ट्रेशन आहे त्याची आज नवीन सूचना येईल, त्यामुळे तिथून पुढं आजपासून तुम्ही शक्यतो सूचना आल्यानंतर मी तुम्हाला कळवल आणि मग तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशनसुद्धा करता येणार आहे. हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. आवडल्यास नक्की तुम्ही लाईक करत नाहीत लाईक करून द्या आणि सबस्क्राईब नसेल केलं अजून चॅनल तर सबस्क्राईब करा. ऑथेंटिक संपूर्ण माहिती सोर्सनुसार आहे. अनेक लाडक्या बहिणीला सुद्धा पैसे आत्तापर्यंत सात हजार पाचशे त्यांचे खर्च झालेत किंवा ज्यांना एक रुपयाही नाही मिळाला त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आणि सहावा हप्ता आहे त्याचंसुद्धा वितरणासाठी सुरुवात झालेली आहे किंवा होईल, त्या संदर्भात सुद्धा आदेश स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री आता सध्या एकनाथ शिंदे साहेबांनी सूचना दिल्या आहेत. तर तात्काळ म्हटलंय, शक्यतो आज सोमवार आहे, पैसे तुमच्या खात्यात ते सुद्धा येऊ शकतील आणि ज्यांचं ट्रान्झॅक्शन cancel झालं त्यांना तर शंभर टक्के पैसे भेटत आहेत. आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. थांबतोय, आपला व्हिडिओ आहे, या व्हिडिओच्या खाली व्हॉट्सअपची लिंक आहे, टेलिग्रामची लिंक आहे, तिथंसुद्धा आपण हे व्हिडिओ शेअर करत असतो. महत्त्वाच्या लिंक असतात त्या आपण शेअर करत असतो, ते सुद्धा तुम्ही जॉईन करा, ठीक आहे. आणि तुमच्यापैकी कोणी महिला असतील ज्या महिला बालकल्याण विभागामध्ये किंवा त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी परिवीक्षिका याची तयारी करत असेल तर आपलं श्री अकॅडमी ॲप आहे ते सुद्धा डाउनलोड करून घ्या. तिथं त्यांची टेस्ट सिरीज आपण सुरू केलेली आहे. ओके सर, थांबतोय, thank you.